कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
अलीकडेच पुण्यामध्ये हगवणे कुटुंबाच्या त्रासाला कंटाळून एका विवाहितेने आत्महत्या केली आणि प्रकरण राजकीय स्तरावर वादग्रस्त म्हणून दाबण्याचा प्रयत्न झाला, परंतु मीडियाने हे प्रकरण उघडकीस आणले. याच आठवड्यामध्ये मुंबईमध्ये म्हाडामध्ये काम करणाऱ्या उपनिबंधक अधिकाऱ्याच्या पत्नीनेही पती आणि सासरच्या त्रासाला वैतागून आत्महत्या केली आणि पुन्हा कौटुंबिक हिंसाचाराचा प्रकार पुढे आला. गेल्या पंचवीस वर्षात महादू पवार यांना पत्रकार क्षेत्रातील दीर्घ अनुभव नवी मुंबईमध्ये अनुभवायस मिळाला. अश्विनी ही मुलगी बौद्ध आणि तिचा पती मराठा समाजाचा. एका कंपनीमध्ये त्यांची ओळख झाली आणि त्यांचं लग्न जुळले. मराठा समाजामध्ये बौद्ध समाजाबाबतीत किती गृहता आहे ही बाब पुढे निदर्शनास आली. घरच्यांचा लग्नासाठी आग्रह आणि आलेली एक श्रीमंत कुटुंबातील मागणी यापुढे अश्विनी शरणागत झाली. तिने लग्न करण्याचा निर्णय घेतला, मात्र मराठा मानसिकता असणाऱ्या कामठी परिवाराने तिला स्वीकारलं नाही. एवढंच नव्हे तर त्यांना एक वेगळे घर देण्यात आले आणि पुढे त्यांचा संसार सुरू झाला. त्यांना एक मुलगी झाली, तिचं नाव नेहा असे. आजी आजोबांना नाही पणजोबांना महिलेने ठरवले, परंतु नात झाली आहे ती एका बौद्ध समाजाच्या पोटातून जन्माला आली, त्यामुळे ती नकोशी झाली. भावनेपोटी अश्विनीला मुलगी झाल्याने तिचे तोंडही सासरच्या मंडळींनी पाहिलं नाही. अशा परिस्थितीमध्ये ज्याने आयुष्यभर साथ देण्याचे लग्न करताना शपथ घेतली होती तोच तिचा पती योगेश याने पळ काढून ह्या दोघी मायलेकींना घराबाहेर काढले. अश्विनी ही धाडसी आणि लढाऊ असल्याने तिने याविरोधात आवाज उठवण्याचा निर्णय घेतला. दिवसभर पोलीस ठाण्यामध्ये मायलेकी रडत काढत दिवस ढकलत काढला, परंतु वाशी पोलीस ठाण्यात त्यांना काय न्याय मिळाला नाही. न्यायाच्या प्रतीक्षेत अश्विनी ही वाशी पोलीस ठाण्याच्या फेऱ्यामध्ये राहिली. वाशी पोलीस ठाण्याच्या पायऱ्या झिजवत राहिली, परंतु पोलिसांनी तिच्या सासरच्या पैशाच्या दबावामुळे कोणतीच कारवाई केली नसल्याने हे पीडित अश्विनीचे नातेवाईक सांगतात. ती खंबीरपणे लढत राहिली. योग्य वेळी वेळप्रसंगी तिने ॲट्रॉसिटी केसही दाखल केली. आता हे प्रकरण बेलापूर कोर्टामध्ये प्रलंबित आहे, त्यामुळे अधिक भाष्य करता येणार नाही. गेली सात वर्ष अश्विनी ही आपल्या आयुष्याचा लढा लढते आहे आणि मुलीच्या भवितव्यासाठी ती कष्टही उचलत आहे. त्यासाठी तिला प्रचंड अपमान, असहाय्य दुःख सहन करावं लागलं. अलीकडेच बेलापूर कोर्टातून तिला पोटगी मिळावी आणि नेहाचा शैक्षणिक खर्च उचलावा असा आदेश न्यायालयाने देऊनही अद्याप वाशी पोलीस ठाण्यातून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही, असा आरोप अश्विनीच्या नातेवाईकांनी केला आहे. केवळ पैशाच्या बळावरच हा सर्व डावपेच सासरच्या मंडळी करून सुरू आहे. ह्या बाबतीत अश्विनी प्रचंड नाराज झालेली आहे, बेचैन आहे. न्यायदेवता तिला न्याय देईल का हे अपेक्षित आजही ती न्यायालयाच्या पायऱ्या झिजवत आहे, परंतु तिला कोणताच न्याय मिळत नाही. फसवणारा पती भेटेल या अपेक्षेने ती कधीच नव्हती, परंतु आता आपली फसवणूक झालेली आहे असे तिचे ठाम मत झाल्याने कधी कधी ती स्वतःला संपवून घेण्याचा विचार करते. परंतु नेहाच्या भवितव्यापुढे काय? आई म्हणून या विचाराने ती व्यथित होते. पुन्हा दुसऱ्या दिवशी सर्व दुःख विसरून ती पुन्हा लढायला सुरुवात करते. तिचा हा संघर्ष ऐकून मनही हेलावून गेले. अश्विनीला वाशी पोलीस ठाण्यातून न्याय मिळेल का? न्यायदेवता तिच्या बाजूने निर्णय घेऊन भारताचे भवितव्य म्हणून ज्या नेहाकडे पाहिलं जात आहे तिच्या भवितव्यासाठी न्यायालय योग्य निर्णय घेईल का, ह्या विचारात ती नेहमी पडत आहे. ती नेहमीच नशिबाला दोष देते. स्वतः प्रत्येक परिस्थितीचं नशीब आजमावित आहे. एका बाजूला शिक्षण आणि दुसऱ्या बाजूला देशासाठी काहीतरी करण्याची देशभावना, अशा या मायलेकींचा संघर्ष अधिक हे दुःखद आहे. या प्रसंगातून तिला बाहेर काढण्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने तिच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. हे पत्रकार म्हणून महादू पवार सर्व महाराष्ट्रातील जनतेला, पोलिसांना आणि न्यायदेवतेला साकडं घालतो. महाराष्ट्रामध्ये अशा अनेक अश्विनी वैतागून कंटाळून त्यांनी जीवन संपवलंय, परंतु अश्विनीकडे पाहून असे प्रसंग येण्यामुळे नक्कीच त्याचा आदर्श घेतला जाईल अशी अपेक्षा आहे. अश्विनीचा हा लढा लढण्यासाठी एक पत्रकार म्हणून वाशी पोलीस ठाण्यात पाठपुरावा करणार आहे. वेळप्रसंगी बेलापूर कोर्टात जाऊन मी न्यायाधीशांची भेटही घेऊन या बाबतीत आपण तातडीने निर्णय घेऊन पैसे, सत्ता आणि बळ हे नामोहरण करण्यासाठी आपण सर्व महाराष्ट्रातील जनतेने अश्विनीच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे अशी अपेक्षा महादू पवार यांनी व्यक्त केली. प्रतिनिधी चक्रधर मेश्राम, मुंबई.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.